Good evening, Shubhada's व्लॉगमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? मी आत्ताच पिल्लूकडनं आलेले आहे. आता म्हटलं उद्याच्याला आपण इडली करावी. त्यासाठी बघा हे उडदाची डाळ भिजत घातलेली आहे आणि हे तांदूळ. आता मी काय करेन, थोड्या वेळाने ना हे भिजले ना की मिक्सरमधनं काढून ठेवणार आहे. आणि म्हणजे कसं होईल, सकाळपर्यंत ते चांगलं पीठ फुगून येईल आणि त्याच्या इडल्या चांगल्या सॉफ्ट छान होतील. आता बघा इकडे सासूबाई बसलेल्या आहेत, TV पाहतायत. हे बघा सासूबाई बघ TV पाहतायत, TV चालू आहे. हे बघा TV चालू आहे. हे बघा आता संध्याकाळ झालेली आहे. आता इकडचं पण बेडरूममध्ये, अरे बापरे, लाईटच गेलेली आहे. लाईट ही सारखी जाते, सकाळपासून लाईट जाते आहे. किती हो ना, लाईट सारखी जाते. मग अशी लाईट गेली ती, आता लाईट आलेली आहे. आता मी मग म्हणलं चला आता स्वयंपाक करूया. आता मी करते आहे बघा, भाकरी करून घेतलीत मी आता. आणि ही तोंडल्याची भाजी करते. तुम्ही ह्याला काय म्हणता माहीत नाही आहे. हे तोंडल्या आधी धुवून घेते तोंडल्याची भाजी, मग चिरते आता. हे बघा तोंडले पाण्यामध्ये भिजून ठेवले, धुवून घेते. आणि तसेच एक काकडीची आता कोशिंबीर करेन मी. एका या नॅपकिनवर तोंडले धुवून काढते आणि बारीक चिरून घेते. पहिला शेंगदाण्याचं कूट करून घ्यायचं. अजून शेंगा भाजून घेते, शेंगदाण्याचं कूट करते. हे बघा शेंगदाणे भाजून घेते मी. इकडे तोंडले बारीक चिरून घेते, भाजी चिरून घेते. शेंगदाणे भाजून घेतले, बंद केले. आता आता भाजी चिरून घेते.
अशा प्रकारे कोशिंबीर केलेली आहे, आमटी झालेली आहे आणि ही तोंडल्याची भाजी. आता आम्ही जेवायला बसणार आहोत. या तुम्ही पण जेवायला. आता भेटूया पुढील ब्लॉग्समध्ये.